मला तर बाबा सरकारी नोकरीमधलाच नवरा हवाय बघ.
हा, आणि पुणे मुंबईला सेटल असला तर मस्तच ना.
मला कसाही चालेल, टकला काळा, पण सरकारी नोकरी पाहिजे. या ग, आपल्या शेजारच्या शितलीचं लग्न झालं ना?
हो ना, किती भारी झालंय ग.
हो ना.
कसलं भारी! मला नाही आवडला बाई मुलगा.
का?
अगं टकलाय तो.
अगं त्याला काय होतंय, सरकारी नोकरी आहे, सरकारी नोकरी.
काय सांगतेस?
मग.
मग मस्त. हा, काय ग तुझं काय, तुला कसं वाटला?
काय? अगं छान आहे ग, सरकारी नोकरी आहे.
MPSCचं झालं पाहिजे.
हम्म.
हे गजदादा ये ना.
बस ना गजू दादा.
बोला, काय म्हणताय?
काय मग गजा दादा, तू MPSC UPSC ची एक्झाम देतोयस म्हणे, कधी लागणार आहे तुला नोकरी?
हं? हम्म. चाललेत प्रयत्न, लागेल लवकरच. <laughs>
हम्म.
लवकर लवकर करा, म्हणजे तुला चांगली बायको मिळेल.
हा.
हम्म.
हम्म.
सुशिक्षित, गोरी, मस्त.
मिळेल मिळेल. आणि जर नोकरी लागलीच नाही तर?
मग नाही मिळणार.
मग
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की नोकरी असेल तरच लग्न होईल माझं, नाही तर नाही होणार.
हो, आजकालच्या मुलांना हवं काय असतं?
हो.
नोकरीच हवी असते. मस्त 2 BHK flat.
Luxurious life, पैसा.
आणि नुसती आईश.
बस.
म्हणजे तुमच्या तिघींचं असं म्हणणं आहे की एक चांगली नोकरी, घरदार असेल त्याच्याशिवाय तुम्ही लग्न करणार नाही.
नाहीच.
नाही.
नाहीच.
मला तर बाबा सरकारी नोकरीमधलाच नवरा हवाय बघ.
हा, आणि पुणे मुंबईला सेटल असला तर मस्तच ना.
मला कसाही चालेल, टकला काळा, पण सरकारी नोकरी पाहिजे.
तुम्हाला माहिती आहे का, ह्याच गोष्टीमुळे काय होतं माहिती आहे का, आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना त्याच्यानंतर नोकरीच्या पाठीमागे धावतो, त्यासाठी अभ्यास करतो, इतकं धावतो, इतकं धावतो, इतकं धावतो, आणि नंतर पुढे जाऊन बघतो ना तर काय, वेळ निघून गेलेली असते, वय निघून गेलं असते. मागे वळून बघतो तर आयुष्य जगलंच नाही असं वाटतं. आणि हे सगळं कोणासाठी करतो माहिती? तुम्हा मुलींसाठी करतो.
आमच्यासाठी?
आमच्यासाठी?
हा, तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी करतो? हं? लग्न झाल्यानंतर आपल्या घरात बायको येणार, बायकोला व्यवस्थित घर पाहिजे, राहायला चांगली जागा पाहिजे, शहरात पाहिजे, तिला गावात नको आहे, तिला शेणामातीचं घर नको आहे, तिला सिमेंटचं घर पाहिजे, फरशी पाहिजे खाली. मुलगा मराठी शाळेत नको, इंग्लिश शाळेत म्हणजे पाहिजे. म्हणजे एवढं सगळं आम्ही करायचं, अपेक्षा ठेवायच्या. आणि ह्या अपेक्षांमुळे काय होतं रे, वय निघून जातं. बरं, तुम्ही एवढं बोलताय, मला एक सांगा, तुमच्याकडे टू व्हीलर आहे?
हो.
कधी घेतलेली?
खूप वर्ष झाले आता त्याला.
तिची चारचाकी झाली का?
नाही.
घराचा बंगला झालाय का?
नाही.
नाही.
आहे तिथंच आहेत ना तुम्ही पण?
हो.
मग तुम्हाला असं का वाटतं? म्हणजे तुमच्या वडिलांनी एवढ्या 40-50 वयापर्यंत आता त्यांना जर दोन चाकीची चार चाकी नाही करता आली किंवा घराचा जर बंगला नाही करता आला, तर मग तुमची काय अपेक्षा आहे की एका 20-25 किंवा 25-30 वर्षाच्या मुलाने एवढं सगळं तुमच्यासाठी अरेंज केलं पाहिजे? म्हणजे त्याच्याकडे घर पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे 25-30 या वयात. ही कोणती अपेक्षा आहे तुमची? आणि तुम्हाला काय वाटतं, जर नोकरीला जर कोणी नसेल तर त्याचं लग्न होणार नाही? नाही होणार का?
नाही रे दादा.
तुम्हाला नोकरीवाला पाहिजे आणि तुम्ही काय करता?
काहीच नाही.
म्हणजे तुम्हाला फक्त घरात बसून राहायचंय. तुमच्या मुलींचं तर आजकाल चाललंय ना खूप की स्वावलंबी बनायचंय, सेपरेट राहायचंय, नवऱ्यासोबत वेगळं राहायचंय, नवऱ्याच्या आईवडिलांसोबत नाही राहायचं.
आम्ही जसं मुलांकडनं अपेक्षा ठेवतो तसं मुलांच्याही आमच्याकडनं काय अपेक्षा असतील हे विसरूनच जातो रे आम्ही.
तुम्हाला माहिती आहे का, लग्न करताना तुम्ही काय करतात? तुम्ही मुलाची प्रॉपर्टी बघतात, पैसा बघतात आणि तुम्ही इथंच चुकतात. नातं बघून तुम्ही लग्नच करत नाही आणि त्याच्यानंतर पश्चाताप करत बसतात. अरे पैसा आणि प्रॉपर्टी आयुष्यभर कधीच जात नाही, कधीच सोबत राहत नाही, पण जोडीदार नेहमी आयुष्यभर सोबत राहतो. त्याच्यामुळे इथून पुढे कधी निवडताना ना जोडीदार व्यवस्थित निवडायला पाहिजे माणसाने. तर लक्ष ठेवा आणि जरा कमी अपेक्षा ठेवा आमच्या मुलांकडनं.